परतूर मंठा मतदारसंघातील विद्यमान आमदार यांच्या वादग्रस्त वक्तव्यासंदर्भात विश्लेषण देण्यासाठी आज आपल्यासमोर आलेले आहेत गजानन चवडे, ज्यांनी शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून विविध प्रकारची आंदोलनं या मतदारसंघामध्ये केलेली आहेत. चवडे साहेब, काय सांगाल?
त्या दिवशी भाऊनं वाटूर येथे सभा झाली आणि त्या सभेला आम्ही देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यांनी बोलताना एक उदाहरण दिलं की काही गावातील कुचरवाट्यावरती बसलेले तरुण असतात आणि त्या तरुणांना काही कामधंदे नसते, त्या हेतूनं त्यांनी तेवढं स्टेटमेंट केलं होतं, उद्गार काढले होते. परंतु दुर्दैवानं एवढा मोठा विषय हा पांगवण्यात आला आणि कटकूट करून त्या ठिकाणी तेवढं स्टेटमेंट त्यांचं घेऊन इकडं बातम्यामध्ये पूर्ण पद्धतीनं लावल्या गेलं. हे अत्यंत चुकीचं आणि खेदजनक आहे. खरं तर लोणीकर भाऊंना आम्हालाच आश्चर्य वाटायला की एवढं शेतकरी विरोधी दाखवण्याचा प्रयत्न चालू आहे सध्या, की इतकं भयानक पद्धतीनं आम्ही लहानपणापासून त्यांना बघतो. शेतकऱ्यांसाठी विविध आंदोलने असतील, उपोषणं असतील, मोर्चे असतील, आदरणीय भाऊच्या माध्यमातून झालेली आहे. कारण तुम्ही ज्या पद्धतीने नेते वक्तव्य करतायत, राज्याचे राजकारण करणारे नेते मोठमोठे वक्तव्य करतायत, खरंच एवढं दुर्दैव आहे. बरं, लोणीकर साहेबांनी जर एवढे शेतकरी विरोधी असतील तर मला सांगा, या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 288 पैकी सर्वात पहिला आमदार आहे ज्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी विधानभवनात आवाज उचलला की शेतकऱ्यांची, सर्वसामान्य शेतकऱ्यांची कर्ज माफ करा. दुसरा महत्त्वाचा विषय, जालना जिल्ह्यामध्ये 100 कोटीचा आता भ्रष्टाचार झाला, अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याचे, गोरगरीब शेतकऱ्याचे पैसे खाल्ले. त्यावेळेस अधिकारी लोणीकर साहेबांनी त्यांच्या छातीवरती बसून त्या अधिकाऱ्यांना सस्पेंड करायला लावलं. त्यानंतर या मतदारसंघामध्ये अनेक गोरगरीब शेतकऱ्यांना त्यांनी आवाज म्हणून त्यांचा या ठिकाणी काम केलं. ज्यावेळेस याच शेतकऱ्यांना ज्यावेळेस बँका कर्ज नाकारीत होत्या त्याच वेळेस लोणीकर साहेबांनी त्या ठिकाणी त्यांच्या छाताडावर बसून अधिकाऱ्यांच्या त्यांना कर्ज देण्यास भाग पाडलं. कोणताही आणीबाणीचा विषय असो, एखादा गोरगरीब शेतकरी जर एखादा मोठ्या संकटात असेल, त्याच्या घरात जर दुखणं येत असेल तर आदरणीय लोणीकर साहेबांना त्या ठिकाणी त्याच्यासाठी लोक पाठवायचे, त्याला मदत मिळवून द्यायची, अशा पद्धतीनं काम या ठिकाणी लोणीकर साहेबांनी केलेलं आहे. परंतु दुर्दैवानं आज राज्याचं राजकारण करणारे मोठमोठे नेते त्या ठिकाणी लोणीकर साहेबांना ट्रोल करण्याचं काम करतायत. मुंबईचे नेते विशेष करून ज्यांना हे कळत नाही की मुगफली सोयाबीनचं बी खाली उगवतं का झाडाला येतं हेच असणारे सुद्धा ज्यांना माहिती नाही ते सुद्धा त्या ठिकाणी लोणीकर साहेबांना ट्रोल करण्याचं काम करत आहे. हे अत्यंत दुर्दैव या ठिकाणी म्हणावं लागेल.